मोटर परिवहन विभागाच्या ऑनलाईन बदल्यांमुळे पारदर्शकतेबरोबरच जास्तीत जास्त अधिकारी कर्मचाऱ्यांनी मागणी केलेला पसंतीक्रम मिळत असल्याने बहुतेक अधिकाऱ्यांचं समाधान होतं. त्यामुळे भविष्यात परिवहन विभागाच्या ऑनलाईन बदल्यांमध्ये अधिक सुसूत्रता आणावी, तसंच महिला कर्मचारी अधिकारी वर्गाच्या अडचणी प्राधान्याने विचारात घ्याव्यात, असे निर्देश परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. परिवहन मंत्री श्री सरनाईक यांच्या उपस्थितीत मंत्रालयातील त्यांच्या दालनात परिवहन विभागाकडील 159 मोटर वाहन निरीक्षकांच्या ऑनलाईन बदल्या करण्यात आल्या. या संदर्भात आयोजित करण्यात आलेल्या बैठकी दरम्यान परिवहन विभागाचे अतिरिक्त आयुक्त संजय सेठी, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार आदी उपस्थित होते. यावेळेस बोलताना श्री सरनाईक यांनी ऑनलाईन बदल्या करताना अधिकारी कर्मचाऱ्यांच्या, विशेषतः महिलांच्या समस्या जाणून घेऊन त्या दूर करण्यास प्राधान्य द्यावं. भविष्यात अधिकाऱ्यांना 3 ऐवजी 5 पसंतीक्रम दिल्यास ऑनलाईन बदल्यांमुळे जास्तीत जास्त अधिकाऱ्यांना पसंतीचं ठिकाण मिळण्यास मदत होऊ शकेल, असा विश्वास सरनाईक यांनी व्यक्त केला आहे.